निबंध बघू. निबंध हा खूप महत्त्वाचा घटक आहे, की जो रँक ठरवण्यामध्ये आणि विशेषामध्ये मोठा स- सहभाग देतो. तर काही वेगळी तयारी केली होती का निबंधासाठी?
अ, निबंधासाठी खूप काही वेगळी तयारी तर केली नव्हती.
हं, हं.
पण अ, आधीपासून माझं लिखाण आहे, मग त्याच्यामुळे मला म्हणजे क्रिएटिव्ह एक्सप्रेशन ऑफ थॉट्स आहे.
बरोबर आहे.
तर अ, आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो ही गोष्ट मला माहीत होती. पण मी एक दोन निबंध आधी लिहिले, ते चेक केले बऱ्याच लोकांकडनं आणि मल्टिपल लोकांकडनं. मी म्हणजे माझ्या मित्रांनाही द्यायचो की तुम्ही वाचा.
बरोबर आहे.
कारण माझा आग्रह हा असायचा की निबंध हा असा असला पाहिजे की ज्याचा आपल्या परीक्षेशी काही संबंध नाही, त्याला सुद्धा तो कळायला पाहिजे आणि त्याला तो समजला पाहिजे.
बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे.
कारण तो तसा प्रवाही असतो. कारण आपण झरा जसा बघतो, तर झरा जसा वाहत तो सगळ्यांना आवडतो, तसाच आपला निबंध असला पाहिजे की पहिल्या ओळीपासून सुरू केलं तर शेवटच्या ओळीपर्यंत व्यक्तीची नजर त्याच्यावरनं हटायला नको, तो खरा निबंध.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मग त्याच्यासाठी वेगळी तयारी म्हणजे वाचन आपलं जे आहे तेच तुम्हाला मदत करतं.
ओके.
तुमचं ऑब्झर्वेशन तुम्हाला मदत करतं. तुम्ही आजूबाजूला फिरतात समाजात, म्हणजे आता पुण्यात आपण फिरतोय तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच काही घटना घडत असतात, तर त्या आपल्याला मदत करतात.
बरोबर आहे.
ते प्रसंग आपल्याला लिहिता येतात. मूव्हीज आपण बघतो तर त्या मूव्हीजचा उल्लेख करता येतो. जसं मी म्हटलं की वेगवेगळ्या संतांच्या आपल्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला ऍड करता येतात.
बरोबर आहे.
तर महाभारत आहे, रामायण आहे, आपले ग्रंथ आहे, तर ह्या सगळ्यांच्या गोष्टी आपल्याला काही ना काही ऍड करता येतात.
बरोबर आहे.
आणि त्याच्याच जोरावर मी पहिल्या परीक्षेमध्ये एकशे एक्केचाळीस मार्क मला एस मध्ये ऑल इंडिया मी हायेस्ट होतो.
अच्छा.
आणि दुसऱ्या वेळेस आता मला एकशे वीस मार्क आले, त्याच्यात वीस मार्क कमी आले, तर तो उहापोह केला की का कमी आले. तर मला खूप वाईट वाटलं आधी की एस ए म्हणजे तो भरोशाचा मित्र होता आणि त्याने धोका दिला असं मला वाटलं.
एक्झॅक्टली.
पण जेव्हा मी बऱ्याच जणांशी बोललो, सरांशी बोललो, तुमच्याशी बोललो, तेव्हा असं कळलं की बऱ्याच लोकांना शंभरच्या खाली गेले मार्क आणि अशा लोकांना गेले ज्यांना कधीतरी वन थर्टी वन एटी होते, सॉरी वन थर्टी वन फोर्टी होते, आणि आपण एकशे वीस पर्यंत आलोय म्हणजे ही त्यावेळेची एकशे चाळीसच रेंज आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर मग त्याच्यामुळे मग तो एक एका प्रकारे सॅटिस्फॅक्शन होतं की चला आपण म्हणजे एवढाही त्याने धोका दिला नाही, थोडाच एक धक्का मारलाय.
नाही, निश्चितच. म्हणजे तो निबंध म्हणजे तुझा एक खास म्हणजे फोर्टे ज्याला म्हणतो आपण, किल्ला आहे.
येस येस.
<clears throat> अ- अवांतर वाचन त्याच्यासाठी वेगळं केलं काही?
नाही, निबंधासाठी असं सेपरेट अवांतर वाचन काही नाही केलं.
ऑलरेडी चालूच होतं म्हणजे.
जनरल जे वाचतो आपण, माझा सगळ्यात भर होता ऑब्झर्वेशन स्किल्सवरच, की जे आपण वाचतोय किंवा जे आपण ऐकतो किंवा ज्या गोष्टी आपण मूव्हीजमध्ये बघतोय, वेब सिरीज आहे, तर त्या आपण कशा पद्धतीने मांडू शकतो, जुळवून घेतोय, त्या विषयाशी कशा पद्धतीने आपण ते इन्कॉर्पोरेट करू शकतो.
ओके. बरोबर. जोडून घेता येईल म्हणजे. बरोबर आहे.
म्हणजे आता ह्या पेपरलाही मी एका मूव्हीचा सीन लिहिला होता, कॉम्पिटिशनचा जो एसे होता त्याच्यामध्ये, आणि दुसऱ्या पेपरला दुसऱ्या एसेच्या टॉपिकला महाभारतातला एक सीन लिहिला होता कर्णाचा आणि अर्जुनाचा.
अच्छा. अच्छा.
तर तसंच काहीतरी आपल्याला केलं पाहिजे.
अरे वाह! सुरुवात आणि शेवट याच्यावर काही खास काम केलं होतं का?
डेफिनेटली सर, सुरुवात आणि शेवट खूप महत्वाची एसेमध्ये, कारण ते डिफाईन करतं की तुम्हाला किती मार्क मिळतील.
बरोबर आहे.
तुम्हाला मार्क म्हणजे समोरच्याला हे सांगतं की याला एसे कळलाय का नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे सुरुवात ही जास्तीत जास्त प्रभावी होण्यासाठी मी खूप प्रयत्न केले की स्टोरी फॉर्ममध्ये त्याला पहिल्याच पॅरेग्राफमध्ये व्यक्तीला कळायला पाहिजे की याला टॉपिक समजलाय, आणि शेवटी त्याला हे कळायला पाहिजे की हा टॉपिक करंटशी कसा रिलिव्हंट आहे किंवा हा टॉपिक संपवायचा कसा आहे, याला एक पॉझिटिव्ह संदेश कसा द्यायचा आहे किंवा याला एक मध्यान्ह मार्ग कसा दाखवायचा आहे, हे या व्यक्तीला कळलंय किंवा स्टुडंटला कळलंय.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे हे दोघी खूप महत्त्वाचे दुवे आहे, पहिला आणि शेवटचा.
बरोबर आहे. फिलॉसॉफिकल टॉपिक तुझे आवडते होते असे का असे जी-एस बेस्ड टॉपिक?
नाही, फिलॉसॉफिकल टॉपिक माझे आवडते होते डेफिनेटली आणि जी-एस बेसही मी लिहायचो, कारण मला स्टोरी लिहायला आवडतं.
अच्छा.
मला स्टोरी सांगायला आवडतं.
बरोबर आहे.
तर मग त्याच्यामुळे एसे हा माझ्यासाठी एक स्टोरी टेलिंग चा विषय होता. तर त्याच्यामुळे माझे फॉर्मॅट पण तशा पद्धतीने इमिट व्हायचे.
बरोबर आहे. निबंध एखादा जमलाय की फसलाय, असं काय ओळखायचं काही निकष असतात का?
अ, ते आपण म्हणजे आपल्याला लिहिताना लक्षात येतं, की जमलाय की फसलाय.
अच्छा.
कारण तो जर न्याय करत असेल तुमच्या टॉपिक सोबत, तर मग तो जमतोय.
बरोबर आहे.
पण तो जर एखादा त्या टॉपिकमधला एखादा कीवर्ड तुम्ही मिस केला, अ, तर मग तो गंडला.
बरोबर आहे.
मग तो तुम्हाला परत उचलता नाही येणार, कारण ते अर्ध संपलेलं असतं सगळं कार्यक्रम.
बरोबर आहे. बरोबर आहे. की टॉपिक समजलाय का मुळात आणि हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
हां, हे पण लक्षात घेतलं पाहिजे डेफिनेटली.
नसेल कळला टॉपिक तर मग उत्तरण्यात अर्थ नाही.
हां, त्याला काही अर्थ नाही मग तुम्ही ते हे करायला.
खूप निबंध लिहिले सराव म्हणून का थोडेच लिहिले?
अ, नाही, नाही. थोडे-थोडेच लिहिले सर. मी हार्डली आत्तापर्यंत म्हणजे ओव्हरऑल जर्नीमध्ये साधारणतः पंचवीस तीस निबंध लिहिले असतील आणि तेवढ्या निबंधावर म्हणजे मी इव्हन जेव्हा ह्या अटेम्प्ट घेतला, तर मी दोन अडीच वर्षात एकही निबंध लिहिला नव्हता, दोन वर्षात मागच्या.
अच्छा. अच्छा.
पण मी जेव्हा पहिला निबंध लिहिला तेव्हा मला अ, समव्हेअर अराउंड पंचावन्न मार्क दिले प्रवीण चव्हाण सरांनी. दुसऱ्या निबंधाला मग साठ पर्यंत गेलो. मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण आपली आपली रेंज पकडली आहे. आता याच्यावर सेपरेट काही काम करून उपयोग नाही आणि मग मी पुन्हा जी-एसकडे वळलो.
एक्झॅक्टली. अरे वाह! मतं समतोल असली पाहिजे असं म्हणतात. समतोल म्हणजे काय नक्की प्रकार?
मतसमतोल म्हणजे तुम्ही जसं आता आपली काही विचारसरणी आहे, कोणत्या अ, व्यक्तींच्या बाबतीत आहे, कोणत्या महापुरुषांच्या बाबतीत आहे, काही समाज परिस्थितीच्या बाबतीत आहे, पॉलिसीच्या बाबतीत आहे.
हं, हं.
तर आपल्याला आपलं बायसनेस पेपरमध्ये नाही दाखवायचं. ती संतुलितपणे तुम्ही विचार करा, की तुम्ही जर तिथे ॲडमिनिस्ट्रेशन अ, मध्ये आहात, तर तुम्ही काय विचार कराल?
बरोबर आहे.
तुम्ही सामान्य व्यक्ती नाही आहे.
बरोबर आहे.
आता तुम्ही इन्फॉर्म्ड सिटिझन आहे. तुम्हाला आतली बाहेरची परिस्थिती माहिती आहे. मग तुम्ही ती कशी हँडल कराल?
बरोबर आहे.
म्हणून ती समतोल वृत्ती खूप आवश्यक आहे.
ओके. कमवावी लागते म्हणजे.
कमवावी लागते. ती तुम्हाला वाचन, अभ्यास आणि म्हणजे हा पूर्ण जन जर्नीच त्या हिशोबाचा आहे, की तुम्ही जर अधिकारी नाही झाले, तरी तुम्ही अधिकारी म्हणजे मी हेच मानतो, की अधिकारी म्हणजे फक्त एक एम्पॉवर्ड नागरिक.
बरोबर आहे.
आणि जर तुम्ही एम्पॉवर्ड नागरिक नाही झाले, तर तुम्ही इन्फॉर्म्ड सिटिझन होता.
एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्ही माहितीपर नागरिक होता.
बरोबर आहे.
तुम्ही स म्हणजे शक्तिशाली नाही झाले, तर तुम्ही माहितीशाली होणार. एवढाच फरक आहे.
एक्झॅक्टली. मस्त. संकलन केलं का तुझ्या सगळ्या कवितांचं, सुभाषितांचं किंवा किस्स्यांचं?
अ, येस सर. संकलन केलं, त्याची एक सेपरेट नोट होती आणि त्या मी मध्ये-मध्ये अ, बोर झालं की त्या चाळत असायचो.
अच्छा.
मग ते कंटिन्यू डोक्यात त्याच कविता वगैरे अ, ऐकायच्या, बोलायच्या.
अच्छा.
तर त्याच्यामुळे ते
तो निबंधाचा टेलिग्राम ग्रुप चालवला?
हो, हो सर. हो सर. निबंधाचा टेलिग्राम ग्रुप चालवला, त्याच्यावरही सुभाषितं मी टाकायचो.
अच्छा.
कारण मला माहीत होतं की सगळे नाही इमिट करू शकत. पण जर एखाद दोन ओळी त्याच्यातल्या लक्षात राहिल्या आपल्याला आणि त्या आपल्याला टाकता आल्या, तर तो खूप चांगला प्रभावी एक माध्यम आहे आपल्या डोक्यात काय चालू आहे सांगण्यात.
बरोबर आहे. अरे वाह! छान.
आता जसं आपण निबंधाचं बघितलं म्हणजे <clears throat> अ, तर मग अ, तसंच भाषा पेपरबद्दल काही तयारी केली का? मराठी व इंग्रजी?
अ, नाही सर, भाषा पेपर तेवढं मला म्हणजे माहीत होतं की आपण बऱ्यापैकी तयार आहे.
काही केलं नाही.
मोरा वाळिंबे वगैरे मी खूप आधी वाचलं होतं. मग त्याच्यामुळे मला माहिती होतं की आपण काही प्रश्नांमध्येच अ, भाषा पेपर क्लिअर करू.
क्लिअर करू. त्या काही करावं लागलं नाही.
त्याच्यामुळे त्याला मी सेपरेट काही तयारी केली नव्हती.
का पेपर सोडून बघितलं नाही?
नाही, कधीच नाही.
ठीक. वैकल्पिक विषय जो आहे, ते थोडं माहिती बघू, की निवड कशी केली?
अ, वैकल्पिक विषयाची माझा आधी जिओग्राफी होता आणि जिओग्राफी मी मराठीतून लिहिण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो काही इमिट होत नव्हता मराठीत टेक्निकल, कारण खूप जास्त टेक्निकल लागतं ऑप्शनलला.
बरोबर. बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर माझ्यापुढे दोन ऑप्शन्स होते की either change your options or change your language.
बरोबर. बरोबर.
मग मी असा विचार केला की लँग्वेज चेंज करण्यापेक्षा मी ऑप्शन्स ऑप्शन चेंज करतो आणि अँथ्रोपॉलॉजीकडे वळलो.
ओके. बरोबर.
त्याच्या मागे असा हेतू होता की लवकर संपणारा सब्जेक्ट आहे आणि थोडा इंटरेस्टिंग आहे, कारण माणसं त्याच्यात दिसतात.
बरोबर आहे.
तर ज्या विषयात माणसं दिसतात तिथे म्हणजे भावना असतात किंवा तिथे समस्या असतात आणि त्या आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने समजता येतील.
एक्झॅक्टली. बरोबर आहे.
कारण मी स्वतः धुळे नंदुरबार सारख्या जिल्ह्यांमधून आलोय, तर तिथे सिक्स्टी पर्सेंट पॉप्युलेशन ही एस टी पॉप्युलेशन आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्यांच्या समस्या जाणून घेणं, काय आहे काय नाही, पॉलिसी कशी इव्हॉल्व झाली आणि पेपर वन मध्ये म्हणजे ओव्हरऑल माणसाची उत्क्रांती कशी झाली, या सगळ्या गोष्टी जरा इंटरेस्टिंग वाटल्या म्हणून मग तो एक सब्जेक्ट घेतला.
बरोबर आहे. अरे वाह! काय नक्की मानववंशशास्त्रामध्ये नक्की काय आहे? सगळं बऱ्याचदा माहिती नसतं. हा लोकप्रिय विषय तर आहे, पण बाहेर कोणाला माहीत नसतं की त्यात नक्की काय आहे?
हो हो हां हां. नाही, मानववंशशास्त्रात हेच आहे की मानवाची उत्क्रांती कशी झाली, तो मानव कसा बनला, मग त्याच्यामधल्या काही ज्या स्पेसिस आहे, हो म्हणजे ॲस्ट्रोलोपिथेकस पासून तर होमोसेपियन पर्यंतचा प्रवास कसा झाला आणि मग त्याच्यानंतर माणूस झाल्यानंतर त्याने ग्रुप ग्रुप बनवले, मग त्या ओव्हरऑल जर्नी म्हणजे त्याची जी फिजिकल डेव्हलपमेंट, सोशल डेव्हलपमेंट, मग लग्न संस्थांचा उदय, मग पारिवारिक संस्थांचा उदय, मग कुटुंब संस्था कशी तयार झाली, मग कबिला आहे, त्याच्यानंतर मग समाज आहे ओव्हरऑल, मग ह्या उत्क्रांती कशा झाल्या सगळ्या, मग त्याच्यानंतर बायोलॉजिकल काय काय चेंजेस झाले, मॅन आणि फिमेल, मेल आणि फिमेलमध्ये काय बदल असतात, त्याच्यामध्ये काय समस्या येतात, मग रोगराई कशी पसरते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो, रिसर्च कसा कामास येतो, मग ह्या सगळ्या गोष्टी त्या अँथ्रोपॉलॉजीमध्ये.
हं, हं. बरोबर. अच्छा. ओके. थोडा इंटरेस्ट असला पाहिजे म्हणजे म्हणजे.
हो, इंटरेस्ट असला पाहिजे, डेफिनेटली इंटरेस्ट असला.
असं थेट कोणी घेऊन उपयोग नाही म्हणजे.
हां, त्यांनी थोडं त्याच्याबद्दल वाचावं, कोणताही ऑप्शन घेण्याआधी आपण थोडं वाचावं त्या ऑप्शनबद्दल, थोडे पी वाय क्यू बघावे की आपण हे लिहू शकतो का किंवा हे बघू शकतो का आणि जावं ऑप्शन घ्यायला.
एक्झॅक्टली. मग घ्यायला हरकत.
येस.
बरोबर आहे. <clears throat> काही चांगलं रँक काढण्यासाठी याच्यामध्ये विषय वैकल्पिक विषयाच्या बळावर काही स्ट्रॅटेजी अशी आहे का? म्हणजे की अशी काही म्हणजे?
अ, नाही, स्ट्रॅटेजी तर अशी स्पेसिफिक हीच आहे की तुम्ही साधारणतः प्रोफिशियन्सी मिळवा ऑप्शनल विषयामध्ये आणि त्या प्रोफिशियन्सीच्या जोरावर टू सेवन्टी जर तुम्ही क्रॉस केले तर इझिली तुम्हाला रँक मिळतो. टू थ्री हंड्रेड क्रॉस केले तर डेफिनेटली तुमचा रँक फिक्स आहे. पण आता जसं मला टू सेवन्टी टू मिळाले तर त्याच्यामुळे काय झालं की तुम्ही एक मेन्समध्ये चांगला स्कोर सिक्युअर केला.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये कमी आले तो भाग वेगळा, पण तुम्ही रँक सिक्युअर करू शकता डेफिनेटली एक चांगला.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. चांगलं म्हणजे ऑप्शनचा मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये.
ऑप्शनलचं खूप मोठं योगदान आहे. हो.
बरोबर.